नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर मी पूजा आपलं मनापासून स्वागत करते. आज मी एकदम मऊ लुसलुशीत असे पालकाचे पराठे बनवून दाखवणार आहे. तर 24 तास हे पराठे एकदम मऊ लुसलुशीत राहतात. मुलं भाजी खात नसतील तर या पद्धतीने पराठा नक्की बनवून पहा. आणि मऊ लुसलुशीत होण्यासाठी एक सिक्रेट पदार्थ मी वापरला आहे, तो मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी पराठा बनवण्यासाठी 1.5 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धा कप एवढं बेसन पीठ घेतलं आहे. याच्यात मी आले लसूण पेस्ट घातले आहे. तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल तिखट देखील वापरू शकता, पण मी माझ्या मुलगा लहान असल्यामुळे मी प्लेनच हे पराठे बनवणार आहे. तर इथे मी 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा क्रश करून घातला आहे. 2 चमचे पांढरे तीळ घातले आहेत. नंतर रंगासाठी अर्धा चमचा हळद घातली आहे. 1 चमचा इथे धना पावडर घातली आहे. तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरची वापरू शकता. नंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे. आणि सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे मी 2 चमचे कच्चं तेल घातलं आहे. तेल घातल्यामुळे पराठे एकदम मऊ लुसलुशीत होतात. नंतर याच्यात इथे मी बारीक कट करून घेतलेला पालक घातला आहे. इथे मी 3 कप एवढा पालक घातला आहे. तर भरपूर पालक घालायचा आहे, त्यामुळे पराठे एकदम छान होतात. आता हे सर्व एक मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ व जास्त घट्टही पीठ मळायचं नाही. सेमी सॉफ्ट डो आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर इथे माझं पीठ मळून झालं आहे. याला वरतून तेलाचा हात मी इथे लावून घेत आहे. नंतर 5 मिनिटांनंतर लगेच आपल्याला हे पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पराठे बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे करून घेत आहे. नंतर गव्हाचं पीठ लावून हे पराठे मी इथे लाटून घेणार आहे. तर पाहू शकता इथे मी पराठा लाटून घेत आहे. तर एकदम सर्व पराठे मी लाटून घेणार आहे व नंतर एकदमच सर्व भाजून घेणार आहे. मुलं पालकाची भाजी खात नाही, परंतु अशा पद्धतीने पराठा बनवला तर नक्की खातात. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. तर इथे मी पराठा लाटून घेतला आहे. अशाच पद्धतीने इथे सर्व पराठे लाटून घेत आहे. पाहू शकता एकदम पातळ असा हा पराठा मी लाटून घेतला आहे. तर सर्व पराठे मी इथे लाटून घेतले आहेत. आता आपण सर्व हे पराठे भाजून घेऊया. तर तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर एका साईडने पराठा थोडासा भाजल्यानंतर पलटी करून घ्यायचा आहे व जास्त फुल गॅस ठेवायचा नाही, मीडियम गॅसवर खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तेल, तूप, बटर काही लावून पराठा भाजू शकता. इथे मी तूप वापरले आहे व जास्त करपेपर्यंतही पराठा आपल्याला भाजायचा नाही, थोडासा सॉफ्टच ठेवायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने इथे माझा पराठा व्यवस्थित भाजून झाला आहे. इथे मी तव्यामध्ये दुसरा देखील पराठा भाजून घेत आहे. तर खालच्या साईडने थोडासा शेकल्यानंतर लगेचच पलटी करायचा आहे व लगेच वरच्या साईडने तूप लावून घ्यायचं आहे. जास्त वेळ एका साईडने पराठा ठेवला तर तो फार कडक होतो. तर अशा पद्धतीने इथे दोन्ही साईडने खरपूस असा मी पराठा भाजून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व पराठे मी इथे भाजून घेत आहे आणि पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत असे हे आपले पराठे बनवून झाले आहेत. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.